शक्तीपीठ महामार्गात 50,000 कोटींचा घोटाळा, राजू शेट्टींचा असा दावा आहे. कारण की Raju Shetti यांचा गंभीर आरोप आहे. तो आरोप काय आहे ते सर्व जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मित्रांनो, मी आहे रोशन आणि तुमचं स्वागत करतो आपल्या RB Marathi corner या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहील. सर्वप्रथम आता आपण Raju Shetti यांचा गंभीर आरोप काय आहे ते सर्वात आधी जाणून घेऊया. शक्तीपीठ महामार्गात 50,000 कोटी रुपयांचा गैरव्यवहार लपवल्याचा दावा. काहीही झाले तरी हा महामार्ग होऊ देणार नाही असं Raju Shetti म्हणतायत. या प्रकल्पामुळे शेतकरी आणि महापूरग्रस्तांवर गंभीर परिणाम होणार आहे असं ते म्हणत आहे. मित्रांनो, आलमट्टी धरण आणि पूरस्थिती याबद्दल आपण जाणून घेऊया. कर्नाटक सरकारने आलमट्टी धरणाची उंची 5 मीटरने वाढवण्याची घोषणा केली. यामुळे महापुराचा धोका वाढेल आणि नदीकाठच्या गावांना फटका बसेल. कृष्णा नदीवर नवे पूल बांधण्यासाठी परिसरात पाण्याचा फुगवटा निर्माण होण्याची भीती. आता आपण जाणून घेऊया यावर राजू शेट्टींची काय भूमिका आहे ते आता आपण जाणून घेऊया. आलमट्टी धरणाच्या उंचीविरोधात केंद्रीय जल आयोगाकडे लेखी तक्रार दाखल. मिरज, वाळवा आणि सांगलीतील नवीन पूल परिसरातील गावांना धोकादायक ठरू शकतात. महामार्ग आराखड्यात तज्ज्ञांचा सल्ला न घेतल्याचा गंभीर आरोप. आता आपण जाणून घेऊया आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप काय आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. इतर महामार्गाचे प्रति किलोमीटर खर्च 35 कोटी आहे, पण शक्तीपीठ महामार्ग 107 कोटी प्रति किलोमीटर आहे. मित्रांनो, 802 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग 86,300 कोटींमध्ये प्रस्तावित झाला आहे. प्रकल्पात विलंब झाल्यास खर्च 1.5 लाख कोटींवर जाण्याची शक्यता आहे. संबंधित लोकप्रतिनिधी मौन बाळगून आहेत, कारण त्यांना आर्थिक फायदा मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना फसवण्याचा आरोप पण आहे. तो आरोप काय आहे ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. महामार्गासाठी सरकारी निधी नाही, खाजगी गुंतवणूकदारांचा सहभाग, शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळणार नाही. सध्याच्या रेडी रेकनरनुसार भरपाई 8 ते 9 लाख प्रति एकर, पण बाजारभावानुसार हा दर 40 लाख प्रति एकर असायला हवा. मित्रांनो, आता आपण महामार्गासाठी सरकारकडून स्पष्टीकरणाची काय मागणी आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. हा महामार्ग नेमका कोणासाठी, यामागील उद्दिष्ट काय, शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी राजू शेट्टींचा कडाडून विरोध. हा महामार्ग रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असं Raju Shetti म्हणाले आहे. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुमचं लोकेशन पण सांगा की तुम्ही कुठून कमेंट करत आहे, कोणत्या शहरामधून कमेंट करत आहे ते आम्हाला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.